नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नऊ चोवीस चोवीस या खताविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. या खतामध्ये कोणकोणते घटक आहेत, याचा वापर आपण कोणकोणत्या पिकामध्ये करू शकता, पिकांच्या कोणत्या अवस्थेमध्ये आपण या खताचा वापर करायला पाहिजे, तसेच याचे रिझल्ट पिकांमध्ये कसे दिसतात, याची किंमत बाजारात काय आहे, याविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. माहिती उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि चॅनल पण सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आपण सुरुवातीला बघूया नऊ चोवीस चोवीस या खतामध्ये कोणकोणते घटक आहेत. तर मित्रांनो, यामध्ये नऊ टक्के नत्र, चोवीस टक्के स्फुरद आणि चोवीस टक्के पालाश हे घटक बघायला मिळतात. त्याचबरोबर यामध्ये दुय्यम अन्नद्रव्य पण असं आपल्याला बघायला मिळतात, जसे की यामध्ये सल्फर आहे दोन पॉईंट एक टक्के, मॅग्नेशियम आहे झिरो पॉईंट तीन टक्के आणि झिंक आहे झिरो पॉईंट सहा टक्के आणि तसेच बोरॉन पण आहे यात झिरो पॉईंट दोन टक्के. मित्रांनो, या खतामध्ये मुख्य अन्नद्रव्य एन पी के सोबत मायक्रोन्यूट्रन पण आपल्याला बघायला मिळतात, जे की पिकांना सर्व प्रकारच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मदत करत असतात. मित्रांनो, आता आपण बघूया कोणकोणत्या पिकांमध्ये आपण याचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, याचा वापर आपण जवळपास सगळ्या प्रकारच्या पिकामध्ये करू शकता. कापूस, सोयाबीन, मका, भाजीपाल्याची पिके, ऊस या सगळ्या पिकामध्ये आपण याचा वापर करू शकता आणि आपल्याला याचे रिझल्ट पण चांगले बघायला मिळतात. आणि प्रमाणाचा विचार केला तर एकरी दोन बॅग अशा प्रमाणात आपण याचा वापर करू शकता. यामध्ये सगळ्या प्रकारचे अन्नद्रव्याचे प्रमाण असल्यामुळे पिकांना वाढीसाठी, फुले धारणेसाठी, फळधारणेसाठी या खतामुळे खूप मोठी मदत होत असते. याच्या किमतीचा विचार केला तर एकोणावीसशे रुपयापर्यंत बॅग बाजारात मिळून जाते. तुमच्या भागात या खताची किंमत सध्या किती आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, अशा प्रकारे नऊ चोवीस चोवीस या खताविषयी जवळपास सगळी माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनल पण सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नेहमी दिसत राहतील.